नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या pusad शहरात जे अपघाताची मालिका सुरू आहे ती थांबता थांबेना. सद्यस्थितीमध्ये आपण आलेलो आहे जे कोपरा फाटा बोरगडी नाला त्याच ठिकाणी. या पुलाबाबत सांगायचं म्हटलं तर दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जे मुसळधार अतिमुसळधार पाऊस झाला त्यामध्ये हा जो पूल आहे अक्षरशः वाहून गेला. याच ठिकाणाहून आपण माननीय जिल्हाधिकारी श्री पंकज आशिया यांची मुलाखतही घेतली, त्यांनी या ठिकाणची पाहणीही केली. परंतु बघतो काय, अगदी पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरानं याच ठिकाणी अतिशय भयावह असा अपघात या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये झालेला आहे. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी सुमारे अर्धा ते एक तास अगोदर याच ठिकाणी जे एक पिकअप, बरोबर आहे ना, बोलेरो पिकअप आणि जे एस टी आहे, जी लालपरी आहे, त्यांचा अक्षरशः समोरासमोर अपघात झालेला आहे. अपघात एवढा भीषण आहे की आपण बघू शकतो जी लालपरी आहे त्या लालपरीचा एक चाक अक्षरशः जाग्यावरच फुटला आणि जी बोलेरो पिकअप आहे ती बोलेरो पिकअप जाग्यावरच पिचकून गेली. आता यामधले जेही ड्रायव्हर होते किंवा यामध्ये बसलेले व्यक्ती होते त्यांना बराच असा मार लागला अशी आम्हाला प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आता घटनास्थळी आम्ही आलेलो आहे, तात्पुरतं थोडं समोर येऊन जा, आपण जी कंडिशन आहे गाडीची ती कंडिशन दाखवायचा प्रयत्न करू. इथं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गाडी पिचकलेली आहे. आता ही जी सदर गाडी आहे एम एच एकोणतीस ए टी झिरो पाचशे ऐंशी ही बोलेरो पिकअप ही गाडी आहे. गाडीची कंडिशन बघू शकता कशा प्रकारे गाडी ही अपघात झालेला आहे गाडीचा. आणखी समोर आता आपण इकडे लाल परीकडे वळू. लाल परीचं आता बोनट पहा कशा प्रकारे हे पूर्ण गाडीची अवस्था अस्तव्यस्त झालेली आहे. गाडीचा नंबर सांगतो तुम्हाला मी, थोडं मागवून जा. आता जी लाल परी आहे त्याचा नंबर आहे एम एच वीस बी एल पस्तीस चौतीस. आता ही जी गाडी आहे ती गाडी आली ती कंधार आणि चालली होती नागपूरला. हेही इथं महत्वाचं आहे. म्हणजे आपण समजू शकतो की आपली नांदेड जी डेपोची गाडी आहे या ठिकाणी आपण आपल्या pusadला आली होती आणि इथून ती नागपूरला जाणार होती. परंतु काय बघतो, जे आपला कोपरा फाटा, जे आपला बोरगडीचा पूल आहे या ठिकाणी बोलेरो पिकअप आणि जी लाल परी आहे त्यांचा अक्षरशः समोरासमोर भीषण अपघात झाला आहे. महत्वाचं म्हणजे जवळपास अर्धा ते पाऊण तास झाला, परंतु पोलीस प्रशासन अद्याप पावेतो या ठिकाणी आलेलं नाही. आणि या ठिकाणची जर कंडिशन बघितली, हा पूल दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो वाहून गेला त्यामुळे हा रोड फक्त एकतर्फी झाला आहे. जर रस्त्याची मागची अवस्था बघितली तर अतिशय भयावह, फक्त थोडीच जागा आहे त्याच ठिकाणाहून वाहन ये जा करत आहे. आता यामध्ये गलती कोणाची, चूक कोणाची, कोण जास्त स्पीड मध्ये येत होतं, एस टी की बोलेरो पिकअप, हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. आता जे पोलीस प्रशासन आहे जेव्हा घटनास्थळी येईल, जेव्हा आगार प्रमुख आहे, आगार प्रशासन आहे, जेव्हा घटनास्थळी येईल तेव्हा आपल्याला पंचनामा झाल्यानंतर संपूर्ण जी माहिती आहे ती लवकरच कळेल, परंतु सद्यस्थितीमधले जे बस आपले लालपरी आहे त्यामधल्या कोणत्याही व्यक्तीला मार लागला नसल्याची माहिती मिळाली, परंतु जी बोलेरो पिकअप आहे त्यामधले जे दोन इसम आहे त्यांच्या चेहऱ्याला मोठ्या प्रमाणावर दुखापत झाली अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. सद्यस्थितीमध्ये जे आपल्या pusad वरून जी वाहने येत आहे ते वाहनं अक्षरशः इथे ठप्प झालेली आहे आणि जे कोपरा किंवा जे आपलं उमरखेड रोड आहे, उमरखेड वरून जे आपल्या पुसदकडे वाहन येत आहे त्यांनाही मोठ्या प्रमाणावर थांबावे लागलेले आहे. सद्यस्थितीमध्ये आपले चॅनल हे सर्वात पहिले इथे आलेलं आहे. यानंतरचा सुद्धा भाग आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच प्रकाशित करू. समोरचा जो भाग आहे यामध्ये चूक कोणाची, प्रशासनाची, बोलेरो पिकअपची की लाल परीची? मुळात जर बघितलं तर आपण मागचाही शूट काढलेला आहे, त्याही ठिकाणी जो पूल लवकरात लवकर बनवायला पाहिजे होता प्रशासनामार्फत ते त्यांच्या दिरंगाईमुळे अद्यापही बनलेला नाही. मुळात या ठिकाणी जे लाईटाची सुविधा पाहिजे ते लाईटाची सुविधा सुद्धा नाही, त्यामुळे कुठेतरी अपघात हा घडलेला आपणास दिसून येतो. समोरची सुद्धा अपडेट आपण लवकरात लवकर चॅनलच्या माध्यमातून देत राहू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.